आपली हिंदू धर्माची संस्कृती फार जुनी आहे मित्रांनो, हजारो वर्षाची पूर्वीची संस्कृती आपली आहे. आणि आपल्या या संस्कृतीमध्ये आपण सण जे साजरे करतो ना, वर्षामध्ये येणारे सण, प्रत्येक सण त्या सणाच्या पाठीमागं काहीतरी कारण आहे म्हणून तो सण आपण साजरा करतो. मित्रांनो, याच्या पाठीमागं आपण दसरा म्हणजेच विजयादशमी हा सण साजरा केला. हा सण का साजरा केला त्याच्याबद्दल मराठी मोटिवेशनल हिस्ट्रीने एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आता आली आपली दिवाळी आणि दिवाळी हा सण आपण का साजरा करतो याच्या पाठीमागचं काही कारण आहे मित्रांनो. आणि हे कारण आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये ग्रंथामध्ये लिहून ठेवले. परंतु आजच्या या कलियुगामध्ये ग्रंथ वाचायला कुणाला वेळ आहे मित्रांनो? त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया दिवाळीचं कारण काय आहे. मी हनुमंत पवार, मराठी आणि मोटिवेशनल हिस्ट्री चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की या पृथ्वी तलावरती मित्रांनो एक रक्तबीज नावाचा राक्षस होता. रक्तबीज नावाचा महाभयंकर राक्षस. या राक्षसानं ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली, घोर तपश्चर्या केली मित्रांनो, घोर. अन्न पाणी काही न घेता जंगलात जाऊन तपश्चर्या केली. आणि त्यावेळेला ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिलं रक्तबीज राक्षसाला की तुला कोणीही मारू शकणार नाही. तुला ज्या वेळेला कोणी मारल त्यावेळेला तुझं रक्त ज्या वेळेला जमिनीवरती पडल त्यावेळेला त्या प्रत्येक रक्ताच्या थेंबापासून राक्षस तयार होईल. अहो, असं वरदान मिळाल्यानंतर रक्तबीज राक्षस आहे ना फार उन्मत्त झाला हो. इतका उन्मत्त राक्षस झाला की ऋषी मुनी सगळ्यांना तो त्रास द्यायला लागला. एवढंच नाही करून त्यांनी देवावरती चाल केली मित्रांनो, स्वर्गावरती स्वर्गावरती आक्रमण केलं. आणि त्यावेळेला ह्या वरदानामुळे त्याला कुणीच मारू शकत नव्हतं. सगळे देव पळायला लागले इकडे तिकडे, सगळे देव पळायला लागले त्याला घाबरून. आणि त्यावेळेला तो आपलं सैन्य घेऊन कैलास पर्वतावरती आला. कैलास पर्वतावरती त्यावेळेला पार्वती माता त्या ठिकाणी होत्या मित्रांनो. आणि त्यावेळेला पार्वती मातांना बघून तो मोहित झाला. हो, तो पार्वती मातांना अंगावरती गेला हो मारण्यासाठी. त्यावेळेला महाभयंकर राग आला पार्वती मातांना. आणि त्यावेळेला देवी पार्वतीने सांगितलं, हे रक्तबीज राक्षसा दूर होतो, पाठीमागरा चळून जाशील तू. तरी तो ऐकतोय कुठं? त्याला वरदान होतं ब्रह्माचं, त्याला उन्मत्त झाला होता ताकदीचा. आणि त्याच वेळेला देवीला राग आला पार्वती मातेंना आणि त्यांनी आपला प्रभू शिवशंकराचा त्रिशूल फेकून मारला राक्षसाला. अहो, त्रिशूल फेकून मारल्यानंतर त्या त्रिशूल मारल्यामुळे त्याच्या अंगातून रक्त झालं, रक्त खाली पडलं मित्रांनो त्याच्या अंगातून. आणि जमिनीवर पडल्यामुळे हजारो राक्षस त्याचं तयार झालं, हजारो राक्षस.
त्यावेळेला परत ते राक्षस युद्धासाठी पार्वती मातेवर तयार झालं. हो, त्यावेळेला राक्षस न मेल्यामुळं त्रिशूलांना महाभयंकर राग आला पार्वती मातेला. इतका राग आला की सगळं शरीर लालबुंद झालं, काळं पडलं शरीर हो, इतकं राग आला मातेला. आणि त्यावेळेला मातेनं महाभयंकर महाप्रलय असं रूप धारण केलं, महाकालीचं रूप धारण केलं. जीभ बाहेर, गळ्यामध्ये मुंडक्यांची माळ आणि सर्व हातामध्ये शस्त्र मित्रांनो, असं हे महाभयंकर रूप धारण केलं. इतकं भयंकर रूप होतं की की पृथ्वी आणि पाताळ सगळं हलायला लागलं होतं नुसतं, इतकं रूप महाभयंकर रूप होतं. त्यावेळेला हे रूप बघून रक्तबीज नावाचा राक्षस मित्रांनो हा पळायला लागला पुढं. त्यावेळेला देवीने त्याचा पाठलाग केला आणि त्यावेळेला मारायला चालू केलं मित्रांनो. हो, आपला त्रिशूळ मारला देवीनं आणि रक्तबीज राक्षसाचं मुंडकं उडावलं त्या टायमाला आणि त्याचं रक्त खाली पडू नाही म्हणून एक खापराचं भांडं घेतलं होतं, त्या खापराच्या भांड्यात रक्त पडलं, त्यामुळे रक्तबीजापासून राक्षस तयार झालेच नाहीत नंतर. आणि त्यावेळेला त्याचा वध झाला. आणि बाकीचे राहिलेले जे राक्षस होतं ना, देवीने स्वतः गिळून टाकले हो राक्षस ते. एवढं मोठं महाभयंकर प्रलय रूप होतं. आणि ज्या वेळेला रक्तबीज राक्षसाला मारलं त्यावेळेला देवी मित्रांनो भा महाभयंकर राग होता देवीचा. आणि त्यावेळेला देवीचा पाय एक पृथ्वी तलावर एक पाऊल पडलं तर ही पृथ्वीच काय मानव जात सृष्टी सगळी नष्ट होईल असं वाटू लागलं होतं. पण देवीला थांबवणार कोण, हा राग शांत करणार कोण? सगळे देव भयभीत झाले होते स्वर्गामध्ये. त्यांना वाटलं आता काय होणार आपल्या सगळ्यांचं, म्हणून हे सगळे देव प्रभू महादेवांकडे गेले मित्रांनो. भोळे शिवशंकर Mahadev त्यांच्याकडे गेला आणि हा प्रकार त्यांना सांगितला. त्यांना बी प्रश्न पडला की देवी पार्वती मातेला शांत करायचं कसं, या महाकाली रूपाला शांत करायचं कसं, महाप्रलयकारी महा भयंकर रूप होतोय. त्यावेळेला महादेवांना विचार पडला आणि महादेवांनी विचार केला की स्वतः आता आपण पुढे झोपलं पाहिजे. अहो, स्वतः प्रभू Mahadev जमिनीवरती झोपले हो. आणि त्या टायमाला देवी तिकून नाचत आली महाकाली. महाकाली नाचत आल्यानंतर महाकालीचा पाय महादेवांना लागला आणि ज्या वेळेला पाय लागला त्यावेळेला त्यांना ज्ञात झालं देवीला की हे आपले पती आहेत Mahadev शिवशंकर. आणि त्यावेळेला देवी शांत झाली मित्रांनो. आणि शांत झाली देवी, तो दिवस होता रक्तबीज राक्षसाला मारल्याचा नरक चतुर्थीचा दिवस होता, नरक चतुर्थी. आणि त्यामुळेच आपण त्या नरक चतुर्थीपासून दिवाळीला सुरुवात करतो आणि दिवाळी सण साजरा करतो मित्रांनो. एवढंच आपल्या संस्कृतीचं हे उदाहरण नसून अजून एक उदाहरण आहे.
सत्यानं केलेला असत्याचा पराभव म्हणजेच प्रभू श्री रामचंद्रानं Ravan आला मारलं मित्रांनो. Ravan आला मारून प्रभू श्री रामचंद्र सीतेला घेऊन Hanuman, प्रभू श्री रामचंद्र, सीता, Hanuman, लक्ष्मण हे सगळे Ayodhya मध्ये आले आणि तो दिवस होता दिवाळीचा मित्रांनो. आणि त्या दिवसापासूनच दिवाळी हा सण आपण साजरा करायला लागलो. आणि ज्या वेळेला प्रभू श्री रामचंद्र Ayodhya मध्ये आले, पावला पावला गणेश Ayodhyaवासियांनी दिवे लावले, फुलांचा वर्षाव केला, तो आनंदोत्सव साजरा केला, म्हणजेच तो दिवस होता दिवाळीचा. मित्रांनो, आपण आपल्या हिंदू संस्कृतीवरती विश्वास ठेवा. तुम्ही सायन्सचा पुरावा मागताल तर प्रत्येक सणामधून मिळणारी सकारात्मक ऊर्जा आहे आपल्याला जीवनामध्ये. जीवन जगण्यासाठी आपल्याला या सणामधून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या जीवनाचा मार्ग, जीवनाची नौका पार करण्यासाठी याचा उपयोग आपल्याला होईल. म्हणून आपण प्रत्येक सण आनंदात साजरा करा. मित्रांनो, कितीही पैसा असेल तर आनंद हा कोणालाही विकत घेता येत नाही. आनंद हा साजरा करावा लागतो आणि तो साजरा करायचा असेल तो सणांच्या माध्यमातून होतो. मांडला तर आनंद होतो. म्हणून आपल्या संस्कृतीवरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक सण साजरा करा आपण. मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यानं सबस्क्राईब केले त्यांना लाईक करा. मित्रांनो, बेल घंटीचं बटन वाजवा, म्हणजे आपल्याला आम्ही जे तयार केलेले व्हिडिओ आहेत मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे, आपल्या सणांचे व्हिडिओ आहेत, ते आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या संस्कृतीचा नक्की प्रचार होईल मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.